नाशिक शहरात पोलिसांनी अटक केलेल्या बांगलादेशी नागरिकांचे नारायणगाव वारुवाडी जिल्हा परिषद गटातील मतदार यादीत नाव आढळल्याने आता जुन्नर निवडणूक कार्यालयाने नारायणगाव गाव कामगार तलाठी यांना मतदार याद्या चाळण्याचे आदेश दिले आहेत. संशयित नामे कमी करण्यासाठी 7 नंबरचा फॉर्म भरून नाव कमी करण्याचे आदेश जुन्नर तहसीलदारांनी नारायणगावच्या गाव कामगार तलाठ्यांना दिले आहेत. दरम्यान नाशिक शहर लोकल क्राईम ब्रँचने आडगाव नाका शिवारातील सागर विलेज बंगला, वरचा मजला, धात्रक फाटा, मूळ राहणार बैताडी गाव, जिल्हा सातखिरा, राज्य खुलना, बांगलादेश या 8 नागरिकांवर मोठी कारवाई केली आहे. त्यापैकी अल अलीम अलमीर शेख वय 22 वर्ष, आलिम स्वान खान मंडल वय 32 आणि मोहसिन फौजीजुल मल्ला वय 22 मूळ या तिघांना नारायणगाव ग्रामपंचायत इथून रहिवासी दाखले मिळाले असल्याची माहिती पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. त्यानंतर शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी 2 बांगलादेशी नागरिक राहत असलेल्या ठिकाणी तब्बल 3 तास चौकशी केली, मात्र त्यांना तेथे काहीही आढळून आले नाही. पोलीस तपासाचा एक भाग म्हणून पोलिसांनी संबंधित घरमालक यांना समजपत्र देऊन नाशिक पोलिसांपुढे हजर राहण्यास बजावले होते. या सर्व चौकशीनंतर नाशिक पोलिसांना अल अमीन अमानूर शेख याचे नाव जिल्हा परिषद गटात आढळल्याने जुन्नर तहसीलदारांनी नारायणगावचे गाव कामगार तलाठी यांना मतदार याद्या चालण्याचे आदेश दिले. वरिष्ठांच्या आदेशानुसार गाव कामगार तलाठी निलक आणि सहकाऱ्यांनी 25 मतदार याद्या 48 तास शोधून नावं आढळतात का याची माहिती घेतली. मात्र अल अलीम शेख शिवाय त्यांना ज्या मंडलला येथे तपासासाठी आणले होते त्याचे नाव आढळून आले नाही. शेख खूप आहेत आणि मंडल बोटावर मोजण्या इतपत आहेत, मात्र त्याच्यावर कोणाचीही हरकत नाही असे गाव कामगार तलाठी निलक यांनी सांगितले. ते काय म्हणाले ते पाहूयात.
भाऊसाहेब, नाशिकमध्ये आडगाव नाका पोलिसांनी ज्या 8 बांगलादेशांवर कारवाई केलेली आहे त्यापैकी 3 नावं ही नारायणगावातली निघाली, म्हणजे 3 लोकांना नारायणगावातून रहिवासी दाखले देण्यात आलेले आहे. त्यापैकी तुमच्याकडनं एक मतदार यादीमध्ये एकाचं नाव आहे आणि ते नाव वारुवाडी नारायणगाव गटामध्ये आहे. ते जरी वार्ड नंबर 5 नंबरमध्ये जरी असलं तर त्याचा जो पत्ता आहे तो मुस्लिम मोहल्ला दिलेला आहे. आता वार्ड नंबर 5मध्ये मुस्लिम मोहल्ला पण नाही आहे, म्हणजे तो जो पत्ता आहे तो सुद्धा जॉली दिलेला आहे. या संदर्भात आम्ही तहसीलदारांना चौकशी केली होती. तहसीलदारांनी सकाळी फोनवरच सांगितलं का आम्ही भाऊसाहेबांना मतदार याद्या चालण्यासाठी सांगितलेलं आहे आणि त्याच्यातून जर अजून जर कोणी नावं असतील तर ती काढण्यासाठी. किती नंबर फॉर्म आहे तो? फॉर्म किती नंबर आहे मतदार यादीचं नाव कमी करण्यासाठी?
नाव 7 नंबर.
7 नंबर.
हो.
7 नंबरचा फॉर्म तुम्हाला तो दिलेला आहे.
हो.
तर असं आहे की आपले 25 केंद्र आहेत नारायणगावमध्ये. 25 केंद्रांचं जसं हे 8 तारखेला बातमी प्रसिद्ध झाली, लागलीच उपविभागीय अधिकारी यांनी आम्हाला समक्ष बोलावून मार्गदर्शक सूचना दिल्या. त्याचबरोबर तहसीलदार डॉक्टर सुनील शेळके यांनी पण आम्हाला सूचना दिल्या. त्याप्रमाणे आम्ही 25च्या 25 मतदार याद्यांचं वाचन शनिवार रविवार 2 दिवस केलं. त्याच्यापैकी काही नावं आम्ही शोधली आहेत, परंतु त्याच्यामध्ये जे पेपरमध्ये आलं होतं की मंडल, शेख, मल्ला, गाझी ह्या नावाची, तर गाझी व मल्ला ही दोन नावं आपल्या मतदार याद्यांमध्ये एकही सापडलेली नाही. आता याच्यामध्ये शेख आहेत, परंतु ज्यावेळेस आम्ही यादी काढली आणि यादी काढल्यानंतर स्थानिक लोकांकडे चौकशी केली व गृहभेटी दिल्या, तर त्या लोकांचं असं म्हणणं आलं की हे स्थानिक नागरिक आहेत. आता त्याच्यामध्ये उलट काही नागरिकांनी आम्हाला सवाल केला की हे बांगलादेशी आहे किंवा भारतीय आहे याचा तुम्हाला ठरवायचा काय अधिकार, म्हणजे तुमच्याकडे काय परिमाण आहे की या परिमाणामध्ये तुम्ही बसवणार का? समजा हा शेख माणूस आहे तर हा बांगलादेशी आहे की भारतीय आहे, आपण फक्त त्याचं आधार कार्ड, रेशन कार्ड किंवा काय डॉक्युमेंट ते विचारणार, त्याच्याकडे असेल तर मग आपल्याला ते भारतीयच ठरवावं लागणार. त्या पद्धतीने आम्ही शेख आणि मंडल नावाचे 4 व्यक्ती सापडलेले आहेत. तर चारही मंडल यांची आपण गृह चौकशी केल्यानंतर ते इथलेच असल्याचं स्थानिकांनी सांगितलेलं आहे. त्यातूनही आम्ही अजूनही चौकशी चालू आहे, अजूनही याद्या बनवायचं काम चालू आहे. त्यामुळं अजून काही काम थांबलेलं नाही आहे, काम चालूच आहे.
लोकांना काय आवाहन कराल तुम्ही?
लोकांना आवाहन करेल की स्वतःहून नागरिकांनी आमच्याकडे यावं, 7 नंबर भरून द्यावा किंवा किमान आम्हाला माहिती तरी द्यावी की ही नागरिक इथले आढळून येत नाही. आम्हाला किमान प्राथमिक माहिती दिली, नाव वगळणं किंवा काय त्या बाबी आम्ही सर्व पूर्ण करणार आहोत, परंतु लोकांकडून माहिती मिळावी. कारण काय झालं आहे, नारायणगाव नगरी फार मोठी आहे, लोकसंख्येचं प्रमाण जास्त आहे आणि त्यामुळं एका व्यक्तीला एवढ्या सगळ्या गृहभेटी देणं किंवा सर्व काम करणं थोडंसं अवघड जाते. आम्ही 100% करणार आहोत, स्टाफ वाढवणार आहोत, कोणाची अजून इतर डिपार्टमेंटची काही मदत घेता आली, समजा प्राथमिक शिक्षक असतील, ग्रामपंचायत कर्मचारी असतील, PWD डिपार्टमेंटचे काही कर्मचारी असतील, यांची आम्ही मदत घेणार आहोत आणि त्या पद्धतीने ते आम्ही काम चोखपणे पार पाडू.